महाराष्ट्र हनुमान गणेश मंडळ ओंड आज महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि आजच्या या महाप्रसादासाठी जवळपास ओंड आणि ओंड ओंड पंचक्रोशीतून जवळपास तीन ते चार हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी उपस्थित राहतात आणि सुंदर अशी बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मेनू देखील आज छान आहेत.
तर पहा, या ठिकाणी बऱ्याचशा सूचना येत आहेत की आपण कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांच्या वरती आपलं लक्ष नाहीये. ज्येष्ठ कार्यकर्ते, लहान कार्यकर्त्यांच्या वरती आपलं लक्ष नाहीये. जेवण महाप्रसाद वाढत असताना महाप्रसादाचा कुठेही खराब होणार नाही, मात्र होणार नाही याचं आपण
या ठिकाणी गुलाबजाम वगैरे असं केलेलं आहे.
लक्ष द्यायचंय. पूर्वेकडील बाजूस पाणी कमी, पाणी होतं पाणी.
या बाजूला सर्व पुरुष मंडळी बसलेले आहेत आणि दालचा, भात, गुलाबजाम असं सर्व या ठिकाणी मेनू केलेला आहे, भात वगैरे.
लहान कार्यकर्ते, मंडळाचे लहान कार्यकर्ते, पूर्वेकडील बाजूस पाणी होते पाणी,
आणि या मंडळासाठी या ठिकाणी ओंड गावातील मध्यभाग असल्यामुळं जेवायला येणारे भक्त भाविक या ठिकाणी जवळपास तीन ते चार हजार लोक असतात.
पटकन जरा पाणी येऊ द्या.
हनुमान गणेश मंडळ ओंड या बाजूला आपण बघूयात कार्यकर्ते कार्यकर्ते बघू शकतो आपण.
सूचना येते, इकडे इकडे पूर्वेकडे पाणी पाहिजे इकडे.
त्याचबरोबर इकडं महिला मंडळ सर्व जेवायला बसलेलं आहे
मंडळाच्या लहान कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण पाणी वाटपाचं काम हाती घ्यायचं आहे.
आणि दूरपर्यंत ही मोठीच्या मोठी पंगत आहे.
पंक्तीमध्ये पाणी कमी पडते, पाणी वाटपाचं काम आपण हाती घ्यायचंय.
सर्व कार्यकर्ते सतर्क आहेत. प्रत्येका शेवटच्या
ग्रामस्थांना विनंती आहे, पूर्वेकडील बाजूस मंडळाच्या समोर जागा शिल्लक आहे.
व्यक्तीपर्यंत हा प्रसाद जावा यासाठी कार्यकर्ते धडपडत असतात.
अजूनही कोणी ग्रामस्थ आजूबाजूला उभे असतील, पुरुष मंडळी, त्यांना विनंती आहे, आपण पूर्वेकडील बाजूस बसून घ्यायचंय.
आपण बघू शकतो सुंदर व्यवस्था हनुमान गणेश मंडळ ओंड. जेवण कसं झालेलं आहे? हा, या बाजूला आपण बघूयात आणि गुलाबजाम मेनू देखील छान आहे.
महाशिवप्रताप गणेश मंडळ येळगाव, महाशिवप्रताप गणेश मंडळ येळगाव यांच्याकडून श्रीफळ आलेलं आहे. मंडळ आपला आभार आहे, खूप खूप धन्यवाद. पुरुष मंडळी, आपणास विनंती आहे, मंडळाच्या पूर्वेकडील बाजूस बैठक व्यवस्था आहे, जागा आहे.
मंडळाचे सर्व सतर्क कार्यकर्ते या बाजूला आपण बघूयात. सर्व छोटे कार्यकर्ते या ठिकाणावरून सर्व कामकाज चाललेलं आहे.
पूर्ण पंगत बसल्याशिवाय कुणीही पत्रावळी वाढू नका.
आपण बघू शकतो महाप्रसाद अतिशय भरपूर प्रमाणात केलेला आहे. जवळपास या ठिकाणी तीन ते चार हजार लोक महाप्रसाद घेतात.
वंदना कृष्णत माळी, वंदना कृष्णत माळी पोलीस पाटील.
या बाजूला ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी गुलाबजामा गुलाबजाम बघू शकतो आपण. जवळपास तीन ते चार डिग्या या ठिकाणी गुलाबजाम केलेला आहे. उघडा की आपण बघू शकतो जवळपास तीन ते चार हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद घेत असतात. या ठिकाणी मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते गुलाबजाम काढत आहेत. मोठ्या प्रमाणात गुलाबजामचा बेत हनुमान गणेश मंडळ ओंड या ठिकाणी जवळपास तीन चार हजार या ठिकाणी लोक महाप्रसाद घेतात. खास गुलाबजाम वाटण्यासाठी हे पाच पांडव आहेत मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते. भाताच्या डिगीतून भात काढण्याचा या ठिकाणी चालू आहे.
ओंड गावातील नगारखाना हे या पंचक्रोशीत फक्त ओंड गावालाच नगारखाना आहे आणि या नगारखान्यातील हा मानाचा गणपती आपण बघू शकतो.
सर्वांना विनंती आहे, ग्रामस्थांना विनंती आहे, आपण आता आता घेऊन घे, पुढे घेऊन घे.
हनुमान गणेश मंडळ ओंड, ग्रामदैवत ओंड.
ग्रामस्थांना विनंती आहे, महाप्रसाद भरपूर या ठिकाणी आपण बनवलेला आहे. गावात कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी पत्रावळी टाकण्याची सुद्धा सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे.
कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना विनंती आहे, पंक्तीमधून फिरतं राहायचंय.
आणि आजचा महत्वाचा विषय असा आहे की खाईल तेवढी गुलाबजाम आहेत, त्यामुळे काही अडचण नाही.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, पंक्तीमधून फिरतं राहायचंय.
सर्व
महिलांची व्यवस्था, महिलांची बसण्याची व्यवस्था दक्षिणेकडील बाजूस केलेली आहे.
आपली नजर जाते तिथपर्यंत या ठिकाणी आज पंक्ती बसलेल्या आहेत.
कुणी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.